चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलोय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत उदय लाड करतो इथं मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं आणि टायटल वाचला, कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की जूनच्या तीस तारखेपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव काय साडेचार हजार होणार. सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की जूनच्या तीस तारखेपर्यंत काय सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेचार हजार रुपये. तर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जिथं आवडेल तिथंच लाईक करावं आणि कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करावं. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्याला या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं, कारण आज आपण जर बघितलं तर पेरणीची वेळ ही जवळ आली आणि जूनच्या तीस तारखेपर्यंत आपण जर थांबलो तर इथं वाटते की बाबा थोडी बहुत वाढ सोयाबीनच्या भावात होईल. अशा परिस्थितीत कास्तकार बांधव काय विचारतोय की आम्हाला उरलं सुरलं सोयाबीन विकल्याशिवाय गत्यंतर नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जर आम्ही उसणं पासणं करून खत बियाणाचा जोड लावला, पेरणी आटोपून घेतली तर या ठिकाणी जूनच्या तीस तारखेपर्यंत मग सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार होऊ शकतो का? चला या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. तर सध्या जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी सातत्यानं साडेदहा डॉलर प्रतिबुशेलच्या जवळपास आणि जो नवीन रिपोर्ट आलाय त्याच्यात सांगण्यात आले की यंदाच्या वर्षी अमेरिकेत सोयाबीनची पेरणी घटण्याची जी शक्यता होती ती आता संपली. याच्यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात काही खूप तेजी दिसणार नाही. याच्यामुळे देशातील बाजारात सुद्धा सोयाबीनचे भाव प्रचंड वाढतील याची पण शक्यता नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देशातील समीकरणं समजून घ्यावी लागतील. लक्षात घ्या मित्रांनो, आता उरलं सुरलं सोयाबीन कास्तकार बांधव मार्केटमध्ये आणत आहे म्हणून पुरवठा थोडाफार वाढलाय. तर दुसरीकडे जर आपण या ठिकाणी बघितलं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येऊ शकते की हे सर्व होत असताना खुल्या बियाणासाठी सोयाबीनची मागणी देखील वाढत आहे. त्याच्यामुळे सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याचं समीकरण संतुलित दिसत आहे. जर या गोष्टींचा विचार केला तर सोयाबीनच्या बाजारभावामध्ये एका मर्यादेपर्यंत तेजी येऊ शकते, ज्यामुळे सध्या जो बाजारभाव चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान आहे, कदाचित तो बाजारभाव आपल्याला चार हजार शंभर ते चार हजार चारशे दरम्यान दिसू शकतो. पण जूनच्या तीस तारखेपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव दूरदूरपर्यंत साडेचार हजार होण्याची शक्यता नाही. आता अशा परिस्थितीमध्ये मग सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर मी तुम्हाला सांगतो जास्त अपेक्षा इथून पुढे तेजीची न बाळगता जर साडेचार हजाराच्या अपेक्षेनं थांबला तर नुकसान होईल, कारण एवढा भाव मिळण्याची शक्यता नाही. त्रेचाळीस चौवेचाळीस सोयाबीन विका, ज्यामुळे आपला फायदा होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा केव्हा सोयाबीन विकाल तेव्हा भावांतर योजनेचा लाभ मिळावा म्हणून ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, हीच आपणास विनंती. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. अशाच एका व्हिडिओसह आपला मित्र उद्याला शेती मित्रच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओ मानतो मनापासून पुन्हा एकदा आभार.